नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण पाच ते तीन या टिपक्यांची खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपले पाच ते तीन हे टिपके मांडून झालेले आहेत. तर आपण चार ते चार या टिपक्यांचा आता त्रिकोण काढून घेऊयात. दोन त्रिकोण आपण काढणार आहोत अशा पद्धतीने. चला तर मग खूपच व्यवस्थित असं आपण त्रिकोण काढून घ्यायचे आहेत आधी अगदी सुरेख पद्धतीने. चला तर अशा पद्धतीने आपले हे दोन त्रिकोण काढून झालेले आहेत. तर आता आपल्याला त्रिकोणाच्या तीन बाजू या आपल्याला रेघा काढून घ्यायच्या आहेत. त्रिकोणाची बाजू मोठी, त्याच्यानंतर छोट्या छोट्या अशा एक, दोन, तीन आणि हे चार, अशा चार चार रेघा आपल्याला या काढून घ्यायच्या आहेत. थोडीशी ॲडजस्ट करून घ्यायची आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला आणखी दोन बाजूला या चार चार रेघा काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग या चार रेघा आपण काढून घेऊयात. एक, दोन, तीन आणि हे चार. अगदी सुरेख आखीव रेखीव आणि कमीत कमी वेळेमध्ये काढता येईल अशी आपली रांगोळी आहे. खूपच सिंपल आहे, जेणेकरून कोणालाही काढता येईल. इतकी सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी आहे. चला तर आता दुसऱ्या रेघेला पण आपल्या ह्या चार रेघा काढून कंप्लीट झालेल्या आहेत. तर आता आपण तिसऱ्या रेघेला या चार रेघा काढून रांगोळी कंप्लीट करणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपल्या या रेघा आता कंप्लीट झालेल्या आहेत. तर आता आपण पुढची स्टेप काढणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला जी छोटी रेघ जी आहे त्याला आपल्याला दोन्ही कोपऱ्यांना दोन पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत आणि खालच्या ज्या रेघा आहेत त्या पाकळ्याला समांतर अशा पाकळ्या आपण काढून घेणार आहोत. चला तर मग आपण आता पाकळी काढूयात. पहा अशा पद्धतीने एक पाकळी काढायची आहे, मग त्याला समांतर अशा आपल्याला पाकळ्या ह्या काढून घ्यायच्या आहेत. चला तर मग काढून घेऊयात. दोन, हे तीन आणि हे चार. दोन, तीन आणि हे चार. तर अशा पद्धतीने एका साईडचे आपले दोन्ही घरं कंप्लीट झालेले आहेत. तर आता आपण दुसऱ्या दोन्ही साईडनं अशाच प्रकारचे घरं काढून घेणार आहोत. चला तर मग आपण पाकळ्या काढून घेऊया दुसऱ्या दोन्ही साईडला. चला तर आता आपण मधल्या पाकळीला आपण हा गुलाबी रंग देऊन घेणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर असा गुलाबी रंग हा देऊन घेणार आहोत. चला तर आता दुसऱ्या साईडलाही आपण अशाच पद्धतीने या पाकळ्या काढून घेणार आहोत. चला तर मग काढूयात. अशा पद्धतीने पाकळ्या काढायच्या आहेत. नंतर त्याला पाकळ्या जोडून घ्यायच्या आहेत खालच्या रेघेनुसार. खूपच सुरेख आणि सुंदर पद्धतीने आपण आणि खूपच काढायला अगदी सोपी अशी रांगोळी आहे आपली, कुणीही काढू शकेल इतकी साधी आणि सोपी आणि कमीत कमी वेळेमध्ये आपण काढू शकू. पहा तर अशा पद्धतीने आपले दोन घरही काढून कंप्लीट होणार आहेत. तर आता दुसऱ्या रेघेवरच्या दुसरी बाजूही कंप्लीट करायची आहे. चला तर मग गुलाबी रंग देऊन घेऊयात आधी. अगदी सुरेख आणि सुंदर पद्धतीने आपण ही रांगोळी हळूवारपणे काढत आहोत, का तर सम तुम्हाला काढताना समजावी रांगोळी कशी काढली आहे यासाठी. पहा तर किती सुरेख अशी आपण रांगोळी ही काढत आहोत.
तर आता आपली दोन बाजू या कंप्लीट झालेल्या आहेत. आता आपण तिसऱ्या बाजूसही अशाच प्रकारे रांगोळी ही काढणार आहोत. चला तर मग काढूयात. चला तर आता आपल्याला तिसऱ्या रेघेसमोर या अशाच पद्धतीच्या पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. पहा तर आता आपली रांगोळी ही कंप्लीट व्हायला आलेली आहे. चला तर आता अशाच पद्धतीने आपली ही रांगोळी कंप्लीट होणार आहे. तर आता लास्टचा घर जो आहे आपला तो कंप्लीट होत आलेला आहे. चला तर आता पहा अशा पद्धतीने आपली ही तिसऱ्या रेघेसमोरची सुद्धा रांगोळी पूर्णपणे कंप्लीट होण्यास रेडी आहे. चला तर आता आपण आतमध्ये गुलाबी रंग हा देऊन घेऊयात पाकळ्यांमध्ये. आधी पांढऱ्या कलरने आपण डार्क करून घेत आहोत रांगोळी. चला तर गुलाबी रंग हा देऊन घेऊयात. चला तर आता आतल्या षटकोनाला आपल्याला काळा रंग हा देऊन घ्यायचा आहे. आपण त्या जागी कोणताही रंग देऊ शकता. मी काळा रंग देत आहे.
खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी येत आहे. चला तर आता आपला काळा रंग देऊन हा कंप्लीट होत आलेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये आपण फूल काढून घ्यायचं आहे. पांढऱ्या रंगाने आपण त्यामध्ये फूल काढून घेऊयात. अगदी सुरेख आणि सुंदर अशा पद्धतीने आपण त्यामध्ये फूल काढणार आहोत. त्यामध्ये पांढरा रंग हा भरून घेत आहोत. त्यानंतर पिवळा टिपका दिलेला आहे. रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. जर रांगोळी खरंच आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, का तर येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व पाहता येतील. चला तर मग अशाच कलरफुल भन्नाट भन्नाट रांगोळ्या अशाच पाहत राहा व आपल्या अंगणासमोर सजवत राहा रांगोळींनी. Thank you so much for watching this video. Thanks a lot. चला तर आता अशा पद्धतीने आपण पिवळा जिथे जिथे टिपका काढलेला आहे तिथे आपण दोन पा तीन पाकळ्या ह्या काढत आहोत. दोन गोल आणि एक पानासारखी अशी पाकळी आपण काढत आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर पद्धतीने आपण काढणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपल्या ही रांगोळी कंप्लीट होत आहे. दोन पाकळ्यांच्या मध्ये आपण एक रेघ काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर त्याला पाकळ्याचं रूप द्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपल्या ही रांगोळी आता पूर्ण कंप्लीट होणार आहे. आपण रांगोळी कंप्लीट झाल्यानंतर त्याचा ओव्हरव्ह्यू पण पाहणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर असा आपला व्ह्यू दिसणार आहे.
चला तर आता आपली लास्टची स्टेप्स राहिलेल्या आहेत या कंप्लीट करण्याच्या. चला तर अशा पद्धतीने आपली ही रांगोळी आता कंप्लीट होत आहे. चला तर आता आपली रांगोळी पूर्ण कंप्लीट ही झालेली आहे. तर आता आपण त्याचा ओव्हरव्ह्यू पाहणार आहोत. नक्की एकदा तरी दारासमोर ही रांगोळी काढा. Thank you so much.